काय अजूनही तुमच्या गाडीला जुनीच नंबर प्लेट आहे आणि तुम्हाला माहिती सुद्धा नाही का ही जुनी नंबर प्लेट नवीन कशी बनवायची? तर तुम्हाला H S R P number plate माहीत आहे का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुमचं आमच्या MasterClassA one या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या H S R P number plate म्हणजे काय, फार जणांना त्याविषयी शंका आहे आणि प्रश्न सुद्धा पडलेले की ही प्लेट नेमकी आहे काय. तर मग मित्रांनो, H S R P म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आणि ही आता एक एप्रिल दोन हजार एकोणावीस च्या अगोदरच्या ज्या गाड्या असतील त्यांना ही नंबर प्लेट लावणं अनिवार्य आहे. आणि मित्रांनो, तुमची गाडी जर एक एप्रिल दोन हजार एकोणावीस नंतरची असेल, तुम्हाला अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्हाला ती बदलावावी लागणार नाही. तर चला, ज्यांची गाडी एक एप्रिल दोन हजार एकोणावीसच्या आधीची आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि अतिशय महत्वाचा आहे. कारण मित्रांनो, बाहेर सायबर कॅफेला हे रजिस्ट्रेशन करून घेण्यासाठी फी देण्यापेक्षा आपल्या मोबाईलचाच वापर करून मित्रांनो काय करणार आहोत, आज आपण ही H S R P number plate आपल्या मोबाईलमध्येच रजिस्ट्रेशन करूया. आणि मित्रांनो, शासनाने जो हा नियम केलेला आहे त्याला मित्रांनो एक चांगला नागरिक म्हणून आपण हे सहकार्य करूया. मित्रांनो, सर्वप्रथम या नंबर प्लेटचा उद्देश आपल्याला जाणून घ्यावा लागेल. तर या नंबर प्लेटचा उद्देश असा आहे की तुम्हाला माहिती आहे की गाड्यांच्या चोऱ्या होतात, चोरी करणारा आयडेंटिफाय होत नाही किंवा ती गाडी सुद्धा आयडेंटिफाय होत नाही, त्यासाठी ही नंबर प्लेट मित्रांनो अतिशय कामा येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, फार वेळेस जेव्हा व्हेकलची जी इन्फॉर्मेशन आहे ती सुद्धा आपल्याला प्रॉपर मिळत नाही, त्यामुळे या नंबर प्लेटवरती अशा पद्धतीचे स्टिकर्स आणि लोगो आहे की ते लांबूनच मित्रांनो जे पोलीस असतील ते स्कॅन करू शकतील आणि त्यांना त्या गाडीविषयीची संपूर्ण माहिती एका क्षणामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा शासनाच्या या नवीन संकल्पनेला मित्रांनो आपण सहकार्य करूया आणि आपली जर जुनी गाडी असेल तर तिला नक्कीच नंबर प्लेट लावूया. जर मित्रांनो आणि तुम्हाला या नंबर प्लेटचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी शासनाने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत वाढ दिलेली आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या गाडीचं रजिस्ट्रेशन करा आणि आपल्या गाडीला नवीन नंबर प्लेट लावून घ्या. आणि मित्रांनो, जर तुमच्या गाडीला जुनीच नंबर प्लेट असेल तर तुम्हाला मित्रांनो दंड आकारण्यात येईल, वेळेवरती तुमची गाडी सुद्धा जप्त होऊ शकते. मग आपली गाडी कशाला आपण जप्त करायची? आजच आपण मित्रांनो काय की या नंबर प्लेटचं रजिस्ट्रेशन करूया आणि आपल्या गाडीला नवीन नंबर प्लेट लावूया. तर चला, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम तुम्हाला गुगलला जावं लागेल. त्यानंतर H S R P number plate Maharashtra असं टाईप करावं लागेल.
त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जी पहिली लिंक येईल त्याला क्लिक करावं. त्यानंतर सिलेक्ट ऑफिसमध्ये आपल्या जवळचं जे आर टी ओ आहे आपल्या शहराचं त्याला क्लिक करायचं. प्रत्येक शहराचं हे वेगळं असते, त्यामुळे ते क्लिक केल्यानंतर ओके म्हणायचं. त्यानंतर पहिली जे लिंक येईल ऑर्डर नाव त्याला क्लिक करायचं. त्यानंतर त्यानंतर इथे ज्या प्र प्रमाणे दाखवण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही ऑप्शन क्लिक करा आणि पुढे नेक्स्टला क्लिक करा. यामध्ये तुम्हाला गाडीचा registration number, chassis number, engine number टाकावा लागेल. हे टाकताना चेचिस नंबर आणि इंजिन नंबर याचे फक्त शेवटचे तुम्हाला पाच अंक टाकायचे. मग त्या पाच अंकांमध्ये जर एखादा स्पेशल कॅरेक्टर असेल किंवा अक्षर असेल तेही तुम्हाला त्यात टाकायचं आहे. लक्षात ठेवा, इंजिन नंबर आणि चेचिस नंबर टाकताना शेवटचे फक्त तुम्हाला पाच अंक टाकायचे, पूर्ण नंबर टाकायची आवश्यकता नाही. या पद्धतीने मित्रांनो टाकायचं आहे. इंजिन नंबर सुद्धा तो पण तुम्हाला शेवटचे पाचच अंक टाकायचे. अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलवरच ही माहिती फिलअप करू शकता. त्यानंतर नेक्स्ट म्हणायचं. आता आपल्या जवळचं शहर ज्या ठिकाणी तुम्हाला ही नंबर प्लेट लावण्याची इच्छा आहे ते शहर निवडायचं. त्यानंतर त्या शहरामध्ये असलेलं जे केंद्र आहे ज्या ठिकाणी ही नंबर प्लेट आपल्याला अवेलेबल होईल आणि आपल्या गाडीला लावून दिली जाईल ते तुम्हाला इथे काय करायचं आहे, निवडायचं आहे. हे निवडल्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक डेट तुम्हाला मिळेल की ज्या डेटला तुमच्या गाडीसाठी नंबर प्लेट लावून देण्यासाठी अवेलेबल असेल ती तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे ते निवडायचे आहे. ते निवडल्यानंतर तुम्हाला मित्रांनो इथे वेळसुद्धा निवडायची आहे की त्या तारखेला तुम्ही कोणत्या स्लॉटमध्ये तिथे जाऊन हे नंबर प्लेट लावून घेऊ शकता. तुमच्यानुसार ते तिथे सिलेक्ट करायचं आणि ओके म्हणायचं. पुढे जायचं. पुढे गेल्यानंतर तुम्हाला तुमची डेट दिसत असेल आणि तुम्ही भरलेली माहिती दिसत असेल. यानंतर तुम्हाला तुमचं वाहन कोणतं आहे त्या तुमच्या वाहनाचं जे मॉडेल नाव आहे ते इथे लिहायचं आहे. त्यानंतर त्याला कन्फर्म पण करायचं आहे. त्यानंतर आता बघा इथे आपण नाव कन्फर्म करत आहोत. हे नाव कन्फर्म केलं कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो पुढे सुद्धा काही माहिती.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही H S R P ही नंबर प्लेट घरीच बसून अवघ्या काही पाचच मिनिटात तुम्ही ही नंबर प्लेट रजिस्ट्रेशन करू शकतात. तर मित्रांनो, की आपल्या जुन्या गाडीची जी नंबर प्लेट आहे ती बदलून घ्या आणि होणारा जो दंड आहे त्यापासून आपली सुटका करा. कारण मित्रांनो, तारीख मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची जी तारीख आहे ती शेवटची आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. यानंतर मित्रांनो, मुदत वाढेल की नाही हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि मित्रांनो, जर तुमची गाडी एक एप्रिल दोन हजार एकोणावीसच्या आधीची असेल तर तुम्हाला हे करणं अनिवार्य आहे आणि जर तुमची गाडी एक एप्रिल दोन हजार एकोणावीसची नंतरची असेल तर तुम्हाला अजिबात काही चिंता करायची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, आजच आपली नंबर प्लेट रजिस्ट्रेशन करा आणि आपल्या गाडीला ही H S R P high security registration plate लावा. मित्रांनो, जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीच्या नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा. धन्यवाद.